आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकीसाठी माघारीची मुदत समाप्त. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या बिनविरोध निवडी निश्चित. महाराष्ट्रासह 8 राज्यात सेमीकंडक्टर प्रकल्पाचे 22 प्रस्ताव मंजूर. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते सातारा इथं उद्घाटन. आणि मराठी विज्ञान परिषदेचे जीवनगौरव पुरस्कार यंदा डॉक्टर टेस्सी थॉमस आणि डॉक्टर गगनदीप कांग यांना जाहीर. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आज दुपारी 3 वाजता संपली. उद्या निवडणूक चिन्हांचं वाटप झाल्यानंतर अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. येत्या 15 जानेवारीला मतदान तर 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. दरम्यान काही ठिकाणचे अर्ज बाद झाल्यानं काही उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, तर अनेक ठिकाणी उमेदवारांना प्रतिस्पर्धी न उरल्यानं त्यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. अनेक ठिकाणी मुळातच एकमेव अर्ज आले होते, तर काही ठिकाणी छाननीत इतर अर्ज बाद झाल्यानं उमेदवार बिनविरोध आहेत. मालेगाव महानगरपालिकेत प्रभाग 6 मध्ये प्रतिस्पर्धी पक्षांचे उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं इस्लाम पार्टीच्या उमेदवार मुनिरा शेख या बिनविरोध निवडून आल्या. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेनेचे 3 आणि भाजपाचा 1 उमेदवार बिनविरोध निवडून येणार हे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे या महानगरपालिकेत बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या आता 8 झाली आहे. जळगाव महानगरपालिकेतल्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचे अर्ज बाद ठरल्यानं प्रभाग क्रमांक 12 ब मधल्या भाजपा उमेदवार उज्ज्वला बेंडाळे यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. धुळे महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 17 ब मध्ये 2 अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागं घेतल्यानं भाजपाच्या उमेदवार सुरेखा उगले यांची बिनविरोध निवड निश्चित आहे. याआधीच 2 उमेदवार बिनविरोध निवडले गेल्यामुळे धुळ्यातून भाजपाच्या 3 उमेदवारांची बिनविरोध निवड होत आहे. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकारी तथा अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची सविस्तर आढावा बैठक घेतली. या बैठकीत मतदान केंद्र, मनुष्यबळ, प्रशिक्षण, साहित्य वितरण, मतमोजणी तयारी आणि आदर्श आचारसंहितेच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यात आला. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निष्पक्ष आणि शांततेत पार पडण्याचे स्पष्ट निर्देश देत निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नसल्याचं आयुक्तांनी सांगितलं.
इलेक्ट्रॉनिक्स भाग उत्पादन योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात केंद्र सरकारनं 22 नवीन प्रस्ताव मंजूर केले असून नवीन वर्षात देशामध्ये 4 नवे सेमीकंडक्टर उत्पादन प्रकल्प सुरू होत असल्याची घोषणा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केली. या संबंधात नवी दिल्लीत आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात आज ते बोलत होते. हे प्रकल्प महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, कर्नाटक, हरियाणा, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये सुरू होणार असून यामधून सुमारे 34,000 रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. गेल्या एका वर्षात भारतानं विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती साधली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर, अंतराळ संशोधन, अणुऊर्जा तसंच खनिज क्षेत्रात देशानं आपली क्षमता ठळकपणे सिद्ध केली आहे. या संदर्भातली सविस्तर माहिती आता जाणून घेऊया.
मानव केंद्रित कृत्रिम बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी भारतानं इंडिया एआय मिशनची घोषणा करत 10,000 कोटी रुपयांहून अधिक गुंतवणूक जाहीर केली आहे. पुढील आर्थिक वर्षात देशभरात एआय आधारित पायाभूत सुविधा विस्तारण्याचं धोरण आखण्यात आलं असून सध्या भारताची राष्ट्रीय संगणकीय क्षमता 38,000हून अधिक जीपीयूवर पोहोचली आहे. सेमीकंडक्टर क्षेत्र भारताच्या तांत्रिक स्वावलंबनाचा कणा बनत असून मे महिन्यात 3 नॅनोमीटर चिप डिझाईनसाठी दोन महत्वाचे प्रकल्प सुरू करण्यात आले आहे. स्मार्टफोन, लॅपटॉप तसंच उच्च कार्यक्षम संगणकांसाठी आवश्यक असलेल्या या चिप्स अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं प्रतीक आहे. याच पार्श्वभूमीवर सेमिकॉन इंडिया 2025 परिषद आयोजित करण्यात आली होती, ज्यात भारताची पहिली स्वदेशी 32 बिट्स विक्रम चिप पंतप्रधानांच्या समोर सादर करण्यात आली. आकाशवाणीसाठी वृत्तविभागातून मी नम्रता फलके.
एमपीएससी मार्फत होणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक भरतीत वयोमर्यादेमुळे हजारो उमेदवार अपात्र ठरत असल्यानं त्यांना दिलासा देण्याची मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून 2025च्या परीक्षेसाठी सरसकट वयोमर्यादा सवलत देण्याची आग्रही मागणी केली आहे. जाहिरात प्रसिद्ध होण्यास झालेल्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचं वय वाढलं असून यात त्यांची कोणतीही चूक नसल्याचं वडेट्टीवार यांनी नमूद केलं आहे. 2024मध्ये वयोमर्यादेत सवलत देण्यात आली होती, त्याच धर्तीवर पीएसआय उमेदवारांनाही न्याय देण्याची मागणी त्यांनी केली आहे. शासकीय आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2025-26 मधील धान खरेदीकरता शेतकरी नोंदणीची अंतिम मुदत दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आली होती. परंतु सदर कालावधीत ऑनलाईन शेतकरी नोंदणी पुरेशी न झाल्यामुळे शासनाकडून 31 जानेवारी 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. सातारा इथं 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन आज ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ साहित्यिक मागच्या वर्षीच्या संमेलन अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर, यावर्षीचे संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ लेखक विश्वास पाटील, स्वागताध्यक्ष मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यावेळी उपस्थित होते. उद्घाटक डॉक्टर गर्ग यांनी यावेळी बोलताना मराठी आणि हिंदी साहित्यात असलेल्या साम्याविषयी माहिती दिली. मराठी भाषेतील दलित आत्मकथनाच्या चळवळीचा त्यांनी विशेषत्वानं उल्लेख केला.
मराठी मैं भाषा के तौर पर नहीं जानती, पर मैं मराठी साहित्य की सदैव से प्रशंसक और रसिक पाठक रही हूँ कि मराठी और हिंदी भाषाओं के बीच रस की इतनी समानता है, उसमें स्वर, व्यंजन और रस और जो लिपि है वो भी हमारी एक है. जो मैंने पहली मराठी की पुस्तक पढ़ी थी हिंदी अनुवाद में, वो शिवाजी सावंत की मृत्युंजय थी. मुझे दलित मराठी साहित्य से एक तरह का विशेष स्नेह रहा है. उसमें उर्मिला पवार और श्रवण कुमार लिम्बाले से मेरा मिलना भी हुआ, पढ़ना भी हुआ और काफ़ी समय मैंने उनके साथ बिताया भी.
गावागावातली ग्रंथालयं समृद्ध झाली पाहिजे असं मत महामंडळाचे अध्यक्ष जोशी यांनी यावेळी व्यक्त केलं. शाळांमध्ये मराठी वगळता इतर भाषा सक्तीची करण्यावर महामंडळाचा विरोध असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्यातली मराठीपणाची ज्योत तेवत ठेवणं महत्वाचं असून तसं झालं तर भाषा आणि संस्कृतीची काळजी करण्याची गरज उरणार नाही असं ते म्हणाले. दरम्यान या संमेलनात आज कविसंमेलन, बालकुमार वाचकांशी संवाद, परिसंवाद आणि शिकायला गेलो एक या नाटकाचं सादरीकरण होणार आहे. मराठी विज्ञान परिषदेतर्फे दिले जाणारे जीवन गौरव पुरस्कार आज जाहीर झाले. त्यात डॉक्टर अनिल काकोडकर जीवन गौरव पुरस्कारासाठी क्षेपणास्त्र क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या डॉक्टर टेस्सी थॉमस यांची, तर डॉक्टर रा. वी. साठे जीवन गौरव पुरस्कारासाठी लस संशोधन कार्यात अग्रेसर असणाऱ्या डॉक्टर गगनदीप कांग यांची निवड झाली आहे. प्रत्येकी 2,51,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार प्रदान समारंभ उद्या मुंबईत ICT अर्थात रसायन तंत्रज्ञान संस्थेत होणार आहे. नागपूर शहर पोलीस दलाच्या वतीनं ऑपरेशन थंडर अंतर्गत रविवार दिनांक 25 जानेवारी रोजी टायगर रन 2026 या जनजागृती उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य संदेश "Run from drugs, run towards life" असा आहे. मागील वर्षी 15,000पेक्षा अधिक नागरिकांच्या सहभागामुळे या उपक्रमाला मोठं यश मिळालं होतं.
बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान यानं आयपीएलमध्ये बांगलादेशी खेळाडूंना घेऊ नये यासाठी आपण त्यांना पत्र लिहिणार असल्याची माहिती राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर अत्याचार चालू आहेत, या संदर्भात आपण भारताचे अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांना सुद्धा पत्र लिहिणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हवामान. विदर्भात भंडारा जिल्ह्यात आज सर्वात कमी 10 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली असून त्यापाठोपाठ गोंदिया इथं 11.2, गडचिरोली इथं 12.2 तर नागपुरात 12.7 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महानगरपालिका निवडणुकीसाठी माघारीची मुदत समाप्त. अनेक ठिकाणी उमेदवारांच्या बिनविरोध निवडी निश्चित. आणि महाराष्ट्रासह 8 राज्यात सेमीकंडक्टर प्रकल्पाचे 22 प्रस्ताव मंजूर. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.